महाविकास आघाडीचा विधानसभा निवडणुकीसाठी फॉर्म्युला ठरला का अशी चर्चा आहे. काँग्रेस शंभर जागा, ठाकरे गट पंच्याण्णव आणि शरद पवार चंद्र गट पंच्याऐंशी जागा लढणार असा फॉर्म्युला ठरल्याची चर्चा आहे. राज्यातील आगामी विधानसभेच्या निवडणुकीसाठी अवघे तीन चार महिने शिल्लक राहिलेले असताना जागा वाटपाबाबत अनेक पक्ष एकमेकांमध्ये संपर्क करण्याच्या सुरुवातीला लागलेले पाहायला भेटतात. मागच्याच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जागा वाटपाला उशीर झाल्याने काही पक्षांना, काही पक्षातील नेत्यांना त्याचा परिणाम झाल्याचं पाहायला भेटलं. यासाठीच विधानसभेच्या निवडणुकीसाठी दोन तीन महिने बाकी असतानाच आधीच जागा वाटपाची चर्चा सोशल मीडियावरती रंगू लागली आणि पक्षांमध्येच अशा प्रकारच्या चर्चा होऊ लागल्या आहेत. तर लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जेव्हा आमदार खासदारने म्हणजेच काँग्रेसनी सर्वात जास्त म्हणजे तेरा जागा जिंकल्यानं त्यांच्याकडे या निवडणुकीत विधानसभेच्या शंभर ते एकशे पाच जागा येऊ शकतात. त्याचबरोबर ठाकरे गटाने नऊ जागा जिंकल्याने त्यांच्याकडे नव्वद ते पंच्याण्णव जागा येऊ शकतात अशी चर्चा आहे. आणि शरदचंद्र पवार गट यांचा स्ट्राईक रेट जास्त आहे, त्यामुळे ते ऐंशी ते पंच्याऐंशी जागा लढू शकतात अशी चर्चा आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीला घवघवीत यश आल्यानेच त्यांनी विधानसभेच्या तयारीसाठी सुरुवात केलेली पाहायला भेटते. तर यामध्ये महाराष्ट्रामध्ये फुटलेले पक्ष म्हणजेच राष्ट्रवादीचा शरदचंद्र पवार गट म्हणजे राष्ट्रवादी फुटली होती, म्हणजेच अजित पवार यांचा दुसरा गट झाला. त्याचबरोबर एकनाथ शिंदे यांनी सुद्धा शिवसेनेमधून फूट पाडली होती आणि शिंदे गट तयार झाला आणि ठाकरे गट तयार झाला. तरीसुद्धा महाविकास आघाडीला महाराष्ट्रामध्ये चांगलं घवघवीत यश भेटल्यानेच त्यामुळेच महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक लढण्यासाठी आत्तापासूनच सुरुवात करत आहे. तर येणाऱ्या काळात काँग्रेसने जास्त जागा जिंकल्या असल्याने विधानसभेमध्ये त्यांना शंभर ते एकशे पाच जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जाते. त्याचबरोबर उद्धव ठाकरे यांनी नऊ जागा मिळवल्याने त्यांना नव्वद ते पंच्याण्णव जागा मिळण्याची शक्यता आहे. आणि शरदचंद्र पवार गट यांचा स्ट्राईक रेट ऐंशी टक्के असल्याने त्यांना ऐंशी ते पंच्याऐंशी जागा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे. की महाविकास आघाडीमध्ये कोणत्या पक्षाला किती जागा भेटणार हे येणाऱ्या काळात आपल्याला पाहायला भेटेल. तर तुम्हाला काय वाटतं, कोणत्या पक्षाला किती जागा भेटाव्या आणि कोणत्या पक्षाने किती जागा कुठून लढाव्या याबद्दल तुमचं काय मत नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीनच असाल तर नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर दाबा. जय महाराष्ट्र.